सगळ्या कशी आहे ही ड्रायव्हरचा निळा वर्षाचा कार्यक्रम. श्री नाथा प्रसन्न आदित्य इंद्रवाले आदित्य इंद्रवाल्याची अतिशय जगताप कारुणे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकांना यावर्षी बसल्या एका हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सगळे बाजूला सरकायचंय. व्यवस्थापन व्यवस्थापन समितीला विनंती आहे की आतमध्ये आलेल्या नागरिकांना, माणसांना बाजूला काढायचं बरं का, बाहेर काढायचं. मैदानामध्ये कुणी सुद्धा येऊ नका बरं का. आणि आजच्या या बैलगाडी शर्यतीच्या मैदानामध्ये ज्यांचं या ठिकाणी आगमन होतं, अंजनगाव उमाले गणेशजी उमाटे, आदरणीय अमरजी उमाटे, आदरणीय संदीपजी उमाटे, आदरणीय शिवाजी मोरे, आदरणीय अच्युतजी उमाटे, सर्जेरावजी उमाटे आणि वडाची वतीचे राहुलजी जाधव यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
त्यांचे या ठिकाणी स्वागत आहे. संजय पाटील रोपळेकर.
आजच्या या स्थळासाठी पत्रकार आदरणीय श्रीकांतजी मात्रे, माणिक वडाळे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
वळला.
त्यांचं मनपूर्वक स्वागत.
गाडी क्रमांक दोन वळला या मैदानातला. गाडी क्रमांक दोन वळला. थोडं वेळ पाठीमागे करून घ्या.
या मैदानाचा निकाली पंच म्हणून पोलीस सरकार पैलवान नाना महाडिक अनवाणी चॅम्पियन पैलवान धनाजी मामा खरात तोलकेकर दोघांचा निकाल अंतिम आहे. याची नोंद घ्या.
वळा वळा दोन वळा. दोन मध्ये एकला अभिजित पाटील सोन्या साहेब फॅन्स क्लब ते हे.
ड्रोन पडलाय बरं का खाली. कुणाला सापडला असला तर माहिती आणून द्या. ड्रोन कॅमेरा पडलाय खाली.
दोनला भरत असताना दिलीप कोबळे. तीन नंबर होती आरवी चिंचेश्वर साताऱ्यावर वाणी.
चार सिन्हा प्रसन्न काटेबोला जितेंद्र छातापूर आणि पाच सोम डेअरी फार्मा दहीगाव आणि क्रमांक दोन चिंचवड. एक मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. अमोलदादा गायकवाड यांचा हरण्या आणि त्याच्या जोडीला पळाला
बूम काय सिस्टीम आहे?
वाढलेच आहे.
सचिनदादा शेठ पप्पू माने खुरसाळीकरांचा सत्याहत्तर सत्याहत्तर यांचा देवा पळाला.
आमचं वायरलेस आहे, रेग्युलर मध्ये आहे का? असं आहे.
ते आजच्या मैदानातील सेमीसाठी पात्र.
डीजे टेकचं हे आहे चौतीसशे रुपयाला आणि हे अडीचशे रुपये आणि हे आठशे रुपये.
सुंदर अशी गाडी आपली सलगरी किंग हिंद केसरी ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर
आवाज एकदम क्लिअर येत
शंभर मीटर पर्यंत येत आहे, तिथं येत आहे, तिथं डायरेक्ट
चिंचरेकर अगर स्वतः उचलून दिली की जिनको अपने ऊंचाई पे गुरु है असा सलगरी किंग परतू ड्रायव्हर चिंचरेकर.
कितीला पाहिजे? सेट आहे. एक मिनिट अशोक भाऊ, मॅक्सिमम तुम्हाला भारी आहे बघा.
चला
आवाज नाही पाहून क्लिअर येत असं आहे का मोबाईल मध्ये आहे का शूट याचा घेतला?
तिथपर्यंत येत आहे. आहे की
या ठिकाणी निसर्ग गार्डन सातारा सुंदर बैलाचे मालक सुभाष तात्या मांढरे यांचं या ठिकाणी आगमन झालं. तात्या, आपलं सहर्ष सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.
हा
बैलगाडी शर्यतीचा देव, असंख्य बैलगाडी शर्यत शौकीनांच्या हृदय नाव त्या सप्तहिंद केसरी सुंदर बैलाचं नाव आजरा सर्वांनी अशा सुंदर बैलाचे
हा घेतलंय की. नमस्कार, न्यू मराठी आणि सोलापूर pride मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी अभिजीत आबा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य अशी ओपन बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. या बैलगाडा शर्यतीसाठी सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रामधून अनेक या ठिकाणी बैलगाडा शर्यत प्रेमी आलेले आहेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातून आणि तालुक्यातून स्पर्धक आलेले आहेत आणि या ठिकाणी या स्पर्धा पाहण्यासाठी बैलगाडा शौकीन जे आहेत ते हजारोच्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही जर बघितलं विचार मंचावरती विचार मंचावरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये शौकीनांची संख्या या ठिकाणी आहे. त्याचबरोबर समोर जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी उजव्या साईडला मोठ्या प्रमाणावरती हे बॅरेकवरती लोक बसलेले आहेत. हे सर्व बैलगाडा शर्यत प्रेमी आहेत. त्या साईडला देखील बघितलं तर गर्दी झालेली आहे. लोकांना बसायला या ठिकाणी जागा राहिलेली नाहीये. लोक जे आहेत ते उभे राहून देखील हा शर्यतीचा जो खेळ आहे ते शर्यतीचा खेळ बघत आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हजारोच्या संख्येनं या ठिकाणी लोकांची गर्दी झालेली आहे. लोक आणखीन देखील येत आहेत आणि आताच या ठिकाणी पहिली बैलगाडीची शर्यत जी आहे ती संपन्न झालेली आहे. आणखीन या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी स्पर्धा होणार आहे. तर आपण हे ही जे नजारा आहे ते आपण हळूहळू तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करणार आहोत. तर अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा न्यू मराठी सोलापूर pride.